नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक ज्ञानेश्वर Ghuge. सातमाळा अजिंठा डोंगर असो का सातपुडा पर्वत असो का सह्याद्रीचे कुशी असो, या सर्वच भागामध्ये मोठ्या संख्येनं राज्यामध्ये आदिवासी बांधव राहतात. परंतु सामाजिक जीवनामध्ये त्यांची उन्नती व्हावी यासाठी भारतीय संविधानामध्ये सुद्धा आदिवासी बांधवांसाठी खास विशेष तरतूद करण्यात आली आणि राज्य शासनामध्ये सुद्धा आदिवासी नावाचा एक विभाग त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. परंतु हिंगोली, परभणी समजा महाराष्ट्रातल्या जिल्ह्याचा जर विचार केला तर सध्या आदिवासी बांधव आणि खास करून आदिवासी बांधवांची मुलं रस्त्यावरती आपल्या अधिकारांसाठी, आपल्या हक्कांसाठी उतरत आहेत. याचं कारण राज्य शासनानं आदिवासींसाठी राखीव असलेल्या पदांची भरती केली नाही. तातडीनं 12,520 पदांची भरती करून आदिवासी बांधवांचा अनुशेष पूर्ण करावा. त्याचबरोबर तात्काळ 85,000ची पदभरती सुद्धा राज्य शासनानं आदिवासी बांधवांसाठी राबवायला पाहिजेत. नव्हे, आदिवासींना मुख्य प्रवाहात आणून आदिवासींच्या लेकरांसाठी, त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी खऱ्या अर्थानं पोलीस भरती असेल, आर्मी मिलिटरी भरती असेल, यांच्यासाठी खास प्रशिक्षणाची सोय म्हणून अलीकडच्या काळामध्ये आदिवासी संशोधन संस्था अर्थात trti ची या ठिकाणी स्थापना केली. परंतु trti सातत्यानं चालू न राहता या संशोधन संस्थेमध्ये खंड पडत आहे. म्हणावं तसं मुलांना त्या ठिकाणी प्रशिक्षण मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे trti अंतर्गत मिळाला किंवा दिला जाणारा जो स्टायफंड आहे तो वेळच्या वेळ भेटतो का, यावर सुद्धा सरकारनं त्या ठिकाणी विचार विनिमय केला पाहिजे. जर आदिवासी बांधवांच्या लेकरांसाठी रस्त्यावर उतरून शासनाकडे त्या ठिकाणी मागण्या कराव्या लागत असतील, जर शासनाकडे त्यांना बघावं लागत असेल, हात पसरावे लागत असतील, तर हा शासनाचा अर्थात सरकारचा नाकर्तेपणा आहे. म्हणून सरकारनं तातडीनं आदिवासी बांधवांसाठी ज्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजना केल्या पाहिजेत. मग trti मध्ये अजून संशोधन होत झालं पाहिजेत. 2, trti अंतर्गत मुलांना त्या ठिकाणी स्टायफंड मिळाला पाहिजेत, वेळच्या वेळ मिळाला पाहिजेत. trti अंतर्गत दिलं जाणाऱ्या प्रशिक्षणात कोणताही खंड नाही पडला पाहिजेत. आणि त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आदिवासींच्या मुलांसाठी जे आपण त्या ठिकाणी वसतिगृह सुरू केलेत त्या वसतिगृहांची सुद्धा आपण देखभाल केली पाहिजेत. वसतिगृहाची जी काय हालत झालेली बेकार ती नीट करून सुधारून त्याच्यामध्ये योग्य त्या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या लेकरांना त्या ठिकाणी शिक्षण दिलं पाहिजेत. त्याचबरोबर नवीन अजून आदिवासी बांधवांसाठी वसतिगृह सुरू करता येतात का यावर लक्ष देऊन नव्यानं वसतिगृहाची उभारणी केली पाहिजेत. आणि आदिवासी बांधव आणि त्यांची मुलं त्यांच्या अधिकारांसाठी या ठिकाणी रस्त्यावरती उतरवतात. आणि लक्षात घ्यावं सरकारनं, हे तेच आदिवासी बांधव आहेत ज्यांनी जल, जमीन आणि आपल्या जंगलाचं रक्षण केलं आणि निसर्ग सौंदर्य या ठिकाणी राखून ठेवलं. जर वेळ पडली तर हे आदिवासी बांधव कमी नाहीयेत. हे आदिवासी बांधव म्हणजे आपल्या bhagwanbirsamunda ज्यांनी हातामध्ये धनुष्य घेतलं, इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं, त्याच bhagwanbirsamunda यांच्या विचारांचे वारसदार असणारे, खऱ्या अर्थाने त्यांचे शिल्लेदार असणारे या ठिकाणी आदिवासी बांधव आहेत.
लढायला आणि रडायला, लढायला आणि त्या ठिकाणी घडवायला सुद्धा मागे पुढे न पाहणारे आदिवासी बांधव आहेत. म्हणून त्यांच्या अधिकार हे त्यांना मिळाले पाहिजेत, त्यांच्या ज्या सुखसुविधा आहेत त्यांना त्या मिळाल्या पाहिजेत. रस्त्यावरती उतरून आंदोलन करण्याची वेळ तर खरं तर आदिवासी बांधवांवर येऊ नये, पण ती या सरकारने या ठिकाणी आणलेली आहे. म्हणून सरकारला कळकळीची आणि हात जोडून नम्र विनंती आहे की आदिवासींच्या लेकरांना त्या ठिकाणी त्यांचे अधिकार मिळाले पाहिजेत. उगीचच आदिवासी बांधवांच्या लेकरा बाळाचा पोटचा घास, तोंडचा घास त्या ठिकाणी तुम्ही हिसकावून घेऊ नये. त्यांचे अधिकार त्यांना तात्काळ देण्यात यावे, त्यांचे हक्क त्यांना मिळाले पाहिजेत, त्यांचं शैक्षणिक संकुलन व्हायला पाहिजेत, त्यांचं शैक्षणिक संवर्धन व्हायला पाहिजेत. नव्हे, तात्काळ येणाऱ्या 2 ते 2.5 महिन्यामध्ये तुम्ही त्यांच्यासाठी विशेष भरती राबवली पाहिजेत आणि भरती राबवून आदिवासी बांधवांचा जो काही अनुशेष आहे, रोजगार नोकरीमध्ये त्यांचं जे स्थान आहे ते अबाधित राहिलं पाहिजेत. बाकी काही नाही, पण तेवढ्या मागण्या सरकारनं तातडीनं मान्य कराव्यात. धन्यवाद. जय बिरसा.